नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे शालिनी. माझ्या ब्लॉगवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे पालकपुरी आणि टमाटर चटणी. चला तर आपण सुरुवात करूया. ही पालक धुवून स्वच्छ कापून बॉईल करायला ठेवलेली आहे. त्यासाठी आधी मी ही पालक बॉईल करायला ठेवलेली आहे. आता ही बॉईल होतच आलेली आहे. पालक बॉईल होईपर्यंत मी लागणारे साहित्य तुम्हाला दाखवते आहे. मी आहे हे मी हिरव्या मिर मिरच्यांची पेस्ट घेतलेली आहे दरदरी, आणि तीळ घेतलेले आहे, सोप घेतलेली आहे, आणि ओवा घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, आणि हा रवा घेतलेला आहे, आणि हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पालक बॉईल झालेली आहे. थंड करून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पालकला असं बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. आता यामध्ये काय काय आपण टाकणार आहोत ते बघूया. आधी टाकत आहे मी मिरच्याचा बारीक केलेला पेस्ट, दरदराचा, असं खूप जास्त बारीक करू नका. नंतर टाकत आहे ओवा एक चम्मच, नंतर टाकत आहे बडीशेप एक चम्मच, जिरं टाकत आहे थोडं, तीळ टाकत आहे दोन चम्मच, थोडी साखर टाकत आहे, आणि मी ही अर्धी वाटी रवा घेतलेला आहे तो पण टाकत आहे याच्यामध्ये. रवा टाकल्याने पुरी क्रिस्पी होते म्हणून मी रवा घेतलेला आहे. आणि एक चम्मच मीठ टाकत आहे, एक ते दीड चम्मच. आणि आता मी यामध्ये मिक्स करत आहे. थोडी हळद टाकत आहे एक चम्मच, एक चम्मच हळद टाकलेली आहे, एक चम्मच लाल तिखट टाकते. आणि मी आता मिक्स करत आहे गव्हाचा गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आणि आपल्याला तांदळाचा पण आपण टाकू शकतो, पण मी काही तांदळाचं टाकलेलं नाही, रवा टाकलेला आहे. मी आता हे साहित्य सर्व हाताने मिक्स करून घेते आहे. ठेवत आहे. पुरी तळण्याकरता मी तेल गरम करायला ठेवत आहे. सर्व साहित्य मिक्स करून असं आपल्याला डो बनवून घेत घेतलेला आहे मी. हा डो आपल्याला पुऱ्या लाटण्याकरता कडकच ठेवायचा आहे. आणि हा डो मी दोन तीन मिनिट सेट करून ठेवलेला होता. आता मी यावर थोडं तेल घेते आणि परत मळून घेते.
आता आपल्याला हा मळून झालेला आहे. चला तर आपण पुऱ्या लाटूया. आता कोरपाटला मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे, कारण ही पुरी चिकटणार नाही त्यासाठी. आणि हे छान असं हाताने मळून घ्यायचं आहे. परत पुरी लाटायला सुरुवात केलेली आहे. खूप पातळ करू नका, जाडसरच लाटायची आपल्याला. मी याच्या दोन तीन पुऱ्या लाटून ठेवत आहे. अशा मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. तेल गरम झा तेल गरम झालेलं आहे. आता आपण पुऱ्याला तळायला सुरुवात करूया. आपल्याला पुरी दोन्ही साईडने लालसर होईपर्यंत फ्राय करायची आहे. पुरी सोडल्यानंतर यावर असं तेल टाकत राहायचं, म्हणजे ही पुरी टम फुगणार. टमाटरच्या चटणीला लागणारे साहित्य, टमाटर मी पाच सहा पीस पेस्ट बनवून घेतलेली आहे. नंतर हिरव्या मिरच्याचं पण दरदरा असा पेस्ट केलेला आहे. कांद्यांना हिरवे कांदे आहे आणि नसलेस आपण साधे कांदे पण त्यांची पेस्ट करू शकतो. आणि सांबार घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे. चला सुरू करूया. मी आधी तेल टाकलेलं आहे. आता मी जिरे टाकत आहे, थोडे पाले कांदे टाकत आहे. लालसर होईपर्यंत होऊ द्यायचे आहे थोडे. पुऱ्यांसोबत ही चटणी खूप छान वाटते खायला, सॉसपेक्षा पण. थोडी लालसर होत आहे. आता मी थोडी हिरवी मिरची पेस्ट टाकत आहे. थोडं लाल तिखट टाकत आहे.
नुसार मीठ टाकत आहे. आता त्यानंतर आपल्याला पेस्ट सोडायची आहे त्यामध्ये. आणि ही ढवळत राहायची आहे. त्यामध्ये थोडी साखर टाकते आहे. बघू शकता अशी आहे. आता तेल सुटेपर्यंत होऊ द्यायची आहे. टमाटरची चटणी बघा शिजलेली आहे. तर आता आपण हा बंद करूया गॅस. आपल्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहे, क्रिस्पी पण झालेल्या आहे. पालकची भाजी, डाळ भाजी खाऊन खूप आपण जास्त बोर झालेलो असतो, त्याच्यावर ऑप्शन म्हणून आपण हा पालकपुरी बनवू शकतो. हिवाळ्याच्या दिवसात गरम गरम पालकपुरी खाण्याचीच वेगळी मजा असते. त्यामुळे माझी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.